नमस्कार नमस्कार, राम राम मंडळी. जवळ आता लांब लांब नाहीये, जोरात बोला राम राम. कसं काय, बरं आहे ना? कार्यक्रम आवडतोय ना? आवडलाच पाहिजे, आवडलाच पाहिजे की नाही? तुम्हाला सांगतो मंडळी, हा कार्यक्रम मी माझ्या गावात सुद्धा ठेवणार आहे. आमच्याकडे सुद्धा यात्रा आहे ना. पण सांगतो तुम्हाला मंडळी, असा कार्यक्रम ठेवायचा म्हटल्यावर कोणीतरी हुशार जाणकार माणूस पाहिजे. नाही म्हणजे मी हुशारच आहे तसा, पण माझ्यापेक्षा जास्त हुशार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण? तुम्ही आहे ना. आणि माझा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे, त्यालाच बोलव थांबा. संतोषराव, ओ संतोषराव.
अरे शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. अरे शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. अरे आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज का दिलं माहितीये? आज तुमचा वाढदिवस आहे, तिकडं तापलेलं आहे, आमची सोय झाली पाहिजे, त्याची पण झाली पाहिजे. बाकी मित्र बऱ्याच दिवसांनी भेटलात, कसं आहे चाललंय?
एकदम मजेत, मस्त चाललं एकदम.
मस्त चाललंय ना? हो, एकदम मस्त ना?
हो,
बऱ्याच दिवसांनी माझा मित्र भेटलाय, त्याच्याबद्दल मुंबईवरून येता येता दोन शब्द पाठ केली, चांगलीच बोलणार.
चांगले बोला, चांगले. हा हा,
ऐक, बालपणीचा सवंगडी तू, जसा मित्र भेटे मित्राला.
वा वा,
बालपणीचा सवंगडी तू, जसा मित्र भेटे मित्राला, जशी भाद्रपद महिन्यात कुत्री सापडे कुत्र्याला.
आहा, आईला माझा कुत्रा करून टाकलास.
नाही नाही, कुत्री केली, मला काय काम नको.
हा आईला तू तुझ्यावर पण दोन शब्द बोलतो, अभिमानानच बोलतो.
अभिमानान बोल.
ऐक, सुखदुःखाचे साथीदार आपण, आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15. सुखदुःखाचे साथीदार आपण, आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15. आपल्या मैत्रीला कुत्र्याची उपमा देतोस, शाबास माझ्या बुटक्या उंदरा.
आईला माझं उंदीर केले.
आणि माझा कुत्री केलं ते
अरे ते जाऊन दे, बऱ्याच दिवसांनी भेटलास, मला सांग घरची मंडळी कशी आहे?
हा एकदम मजेत, एकदम भारी, लय भारी, लय भारी.
कशी आहे तुझी आई? कशी आहे तुझी बहीण? कसा आहे तुझा भाऊ? मग कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
काय काय बोलला?
चांगलं विचारलं, कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
अरे येड्या, फादर, डॅडी, अण्णा, पापा असं काहीतरी बोल. डायरेक्ट कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
कसा आहे आम्ही मुंबईकर माणसं प्रत्येक गोष्ट वाढवून बोलायची सवय.
कसं आहे? हा हा, म्हणजे
म्हणजे तुला सांगतो, आम्ही पाल बघितली ना पाल, का आम्ही बोलतो मगर बघितली, मगर बघितली ना मगर, का आम्ही बोलतो डायनासॉर बघितला.
हा, आणि मगर बघितले की हा, आणि डायनासॉर बघितला की
तुझ्या बापण बघितलेला असा डायनासॉर. म्हणून याला विचारलं, कसा आहे तुझ्या आईचा नवरा,
त्या आईला लय चाबरट आहे. ह्याला आपल्या भाषेतच आता उत्तर देतो, आपल्या गावच्या भाषेत. काय रे, काय म्हणला?
कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
तुझ्या आईनं सोडल्यापासून बरं आहे.
फोडून टाकेल ताशा तुला. इकडे ये ना दे.
हा,
तुला माहिती आज गावात काय आहे?
काय आहे?
खेडात माहिती आहे तुला गावात काय?
नाही,
आज गावात आहे वड पौर्णिमा.
काय आहे?
समजलं नाही? इकडे आज गावात आहे वड पौर्णिमा.
अरे येड्या, त्याला वड पौर्णिमा नाही म्हणत, त्याला म्हणतात वट पौर्णिमा.
मग कसं कसं
वट पौर्णिमा.
किती वटवट करतोय. त्याच वट पौर्णिमेला गावातल्या समध्या बायका नटून टटून आलेल्या, गावातल्या समध्या बायका नटून ठटून आलेल्या, त्यात तुझी बायको.
माझी बायको,
काय सांगू ह्याची बायको,
माझी बायको.
तोंडात काहीतरी गेले रे.
काय तोंडावर माझी बायको आहे ती?
अशी तुझी बायको आणि तुझ्या बायकोने उखाणा घेतला. हे बघ, अशी तुझी बायको चालत आली.
माझ्या बायकोने, हा,
1 2 3 स्टार्ट.
माझी बायको वन्स मोर.
मला काय तुझ्या बायकोला त्रास. 1 2 3 स्टार्ट. नाही बोलला आलं तर IPL जिंकून जाऊया. अशी तुझी बायको आणि तुझ्या बायकोने उखाणा घेतला.
काय?
आई हांडावर हांडे 7 हांडे, हांडावर हांडे 7 हांडे.
हा, वा, 14 झाले.
नीट ऐक, नाही तर 14च्या 14 फेकून मारेल. ऐक, हांड्यावर हांडे त्यात हांडे त्यात सर्व दगड धोंडे, हांड्यावर हांडे 7 हांडे त्यात सर्व दगड धोंडे, आणि किरण नावाचं नाव घेते त्यांच्या घरचे सर्व माकड तोंडे.
हा हा, त्याच कार्यक्रमात तुझी सुद्धा बायको आली होती.
तरी बोललो मूळ मुद्द्याला हात कसा नाही घातला.
त्या कार्यक्रमात तुझी सुद्धा बायको आली होती. तुझ्या बायको नाव काय घेतलं माहितीये काय?
काय
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवार.
अभ्यासाची लय सवय.
काय अभ्यासाची रे बाय माझी. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवार, संतोषरावांचे नाव घेते किरणरावांची लवर.
आज घरी गेल्यावर इतिहास आणि भूगोल दोन्ही सुचवणार मी.
<laughs> काय?
इकडे तुला माहिती आहे आजच्या कार्यक्रमाला कोण आली होती?
कोण आली होती?
ऐश्वर्या रॉय.
ऐश्वर्या रॉय? ऐश्वर्या रॉय मला बोलली नाही.
तू कोण? गाडीवाला अभिषेक बच्चन.
अरे नाही, अरे येड्या, लहानपणापासून आम्ही मित्र आहोत, एका शाळेत होतो, मग गोट्या खेळायचो. तुला सांगतो एकदा काय झालं माहितीये काय? ऐश्वर्या राय अशी माझ्या समोर, मी तिच्या समोर, ती माझ्या समोर, मी तिच्या समोर, ती माझ्या समोर.
हा, हो हो हो, समजलं. पुढं.
पुढं.